श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. धनत्रयोदशी ही अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आहे. तर या दिवशी दिवाळीचा हा पहिला सण म्हणजेच धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसात धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा करतात. या दिवशी घरातील जे काही साठा राखीव निधी म्हणून पिढीजात ठेवलेले जे काही सोने, नाणे किंवा निरनिराळे अलंकार, दागदागिने आजच्या दिवशी घासून पुसून स्वच्छ करावे आणि धनसंग्रह विष्णू, लक्ष्मी, कुबेर, योगिनी, गणेश, नाग यांचे पूजन करावे. आजच्या दिवशी पूजन करायच्या वेळेस नैवेद्यामध्ये खिरीचा किंवा धने व गूळ यांचा नैवेद्य दाखवावा. या पूजेसाठी झेंडूच्या फुलाचे खूप महत्त्व आहे. तर पूजा मांडणी कशी करावी? तर सायंकाळच्या वेळा वेळेला साधारण सहा ते साडेसहा दरम्यानच्या काळात ही पूजा मांडणी करावी. तर घरातील ईशान्य कोपऱ्यात ही पूजा मांडणी करावी. धनत्रयोदशीचा धन्वंतरीचा तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तर तो एका पाटावर किंवा चौरंगावरती त्यावरती वस्त्र ठेवून तो फोटो किंवा मूर्ती ठेवावी. सर्वात पहिले गणपती बाप्पाची स्थापना करावी. त्यानंतर जी काही आपल्या घरात लक्ष्मी मातेचा मूर्ती किंवा फोटो असेल तर लक्ष्मी मातेची आज पूजा करावी. आपल्या घरात जे काही सोनं किंवा पैसे असतील तर त्या पैशांची आजच्या दिवशी पूजा करावी आणि धन्वंतरी देवतेची पूजा करावी. तर त्यानंतर आजच्या दिवशी ज्यांना कोणाला सोनं घेणं शक्य झालं नसेल तर त्यांनी कमीत कमी जे काही किराणा दुकानात धने मिळतात तर कमीत कमी शंभर ग्रॅम धणे नक्की खरेदी करावे किंवा मग एखादं हळकुंड, कारण माता लक्ष्मीला प्रिय असलेलं हे हळकुंड आहे, किंवा कुंकू, या साऱ्या गोष्टी तुम्ही आजच्या दिवशी खरेदी करू शकता. लाह्या, बत्तासे आणि लक्ष्मी म्हणजेच आपली जी काही केरसुणी असते तिला झाडूही असं म्हटलं जातं. तर आजच्या दिवशी नक्की खरेदी करावी. आणि धनत्रयोदशीला ज्या काही आपण नवीन पणत्या आणतो तर त्याचीही खरेदी ही धनत्रयोदशीलाच करावी. तर या सगळ्या गोष्टी ज्यांना कोणाला सोनं घेणं शक्य होणार नाही तर त्यांनी कमीत कमी या गोष्टी दिवाळीला म्हणजेच धनत्रयोदशीला नक्की खरेदी कराव्या आणि आजच्या दिवशी पूजा करावी. तर लाह्या बत्ताशाचा तर नैवेद्य दाखवावाच, त्यानंतर आपला जे काही धने आणि गूळ याचाही आजच्या दिवशी नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर ही काही पूजा झाल्याच्या नंतर सायंकाळच्या वेळेला जे काही अपमृत्यू येऊ नये, घरातील कोणत्याही व्यक्तीवरती अचानक मृत्यू येऊ नये म्हणून ही सेवा आहे आणि याला आपण यमदीपदान असे म्हणतो. तर हा अतिशय महत्त्वाचा आणि वर्षातून एकदाच येणारा हा उपाय आहे. तर या दिवशी साधारण पूजेला सायंकाळच्या वेळेला आपण एक कणकेचा मोठा दिवा बनवावा किंवा मग एखादी मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये आपल्याला साधारण तेल आणि जोडवात जी की दोन वातींची एक वात आपल्याला तयार करायची आणि ती आपल्याला घराच्या दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आहे त्या वातीचं आणि दिव्याचं, कारण इतर वेळेस आपण दक्षिण दिशेलाही कधीही पंती किंवा दिवा हा लावत नाही, परंतु आज यमदीपदान आहे जे की आपण यमाला हे दिवा प्रज्वलित करणार आहोत. तर हा दिवा प्रज्वलित कर केल्याच्या नंतर आपण हात जोडून नमस्कार करायचा आणि त्यानंतर एक मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा. तर तो मंत्र म्हणजे मृत्यूना दंडपाशाभ्याम कालेन शामया सहा त्रयोदशम दीपदानात सूर्यजम प्रियताम मम असं म्हणून नमस्कार करायचा. कारण दक्षिण दिशा ही यमाची मानली जाते. यम धर्मराज ही मृत्यूची देवता आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने जो काही येणारा अपमृत्यू असतो तो टळला जातो. तर या दिवशी य म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान आहे, तर ते सर्वांनी करावं आणि ही सेवा खूप प्रभावी आहे, जी आपली धनत्रयोदशीची पूजा केल्याच्या नंतर तुम्हाला वेळ भेटला तेव्हा करा, परंतु ही सेवा ही सायंकाळच्या वेळेलाच करायची आहे.
आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.